मुलगा होत नसल्याने एका पतीने आपल्या पत्नीला विहिरीत ढकलले. हे संपूर्ण प्रकरण कुठे आणि कसे घडले हे पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रणजित रामभाऊ मोरे वय एकोणचाळीस वर्ष यांचे लग्न नंदासोबत तेरा वर्षापूर्वी झाले होते. सुरुवातीला सर्व व्यवस्थित चालू होते, परंतु लग्नानंतर पती रणजित मोरे याला आपल्या पत्नीपासून मुलगा पाहिजे होता, परंतु पहिली आणि दुसरीही मुलगी झाली म्हणून रणजित हा खूप दुःखी आणि संतापला होता. मुलाची अपेक्षा असल्याने त्याने पुन्हा दोन अपत्य होऊ दिली, परंतु त्यानंतरही दोन मुलीच झाल्या. एकूण चार मुली झाल्यानंतर रणजित त्याच्या पत्नीचा मानसिक छळ करू लागला. बावीस जानेवारी रोजी त्याने रात्री दोन ते तीन वाजेला पत्नीला विहिरीवरून एक पाण्याचा हंडा भरून आण असे सांगितले. त्याची पत्नी हंडा भरण्यासाठी विहिरीवर गेली तेव्हा रणजितही तिच्या मागे मागे गेला आणि मागून त्याची पत्नी नंदाला जीवे मारण्याच्या हेतूने विहिरीत ढकलले. ही घटना तेल्हारा तालुक्यातील मनपस्ता येथे घडली. पीडितेचा आरडाओरड ऐकून ग्रामस्थांनी विहिरीकडे धाव घेतली व नंदाला विहिरीतून बाहेर काढून तिचा जीव वाचवला. विहिरीत पडल्यामुळे नंदा ही जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहे. तसेच तिच्या तब्येतीतील सुधारणा झाल्यावर तिने पोलीस स्टेशन गाठून आरोपी पतीविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला आहे.